चला तर आज बनवूया आपण सर्वांच्या आवडीचे सांबर. मी इथे थोडासा लाल भोपळा, 2 बटाटे, 2 टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, 2 वांगी आणि थोडीशी मुगाची डाळ. भाज्या व्यवस्थित बारीक चिरून घेतल्या आहेत. आता कुकरमध्ये चिरलेल्या भाज्या आणि मुगाची डाळ थोडेसे पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजवून घेतल्याच्या नंतर आपण त्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आहे, कारण काही वेळेस काय होतं की लहान मुलांना भाज्या आवडत नाही तर ते त्यातून निवडून काढतात. आता फोडणीसाठी मी येथे एका कढईत 3-4 चमचे तेल घेऊन त्यामध्ये लसूण, मोहरी, कढीपत्ता, थोडासा कांदा एक 5 ते 7 मिनिटे परतून घेणार आहे. कांदा परतून झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये थोडासा सांबर मसाला, हळद पावडर, धने पावडर घालून घेणार आहोत. मी येथे थोडेसे लाल तिखटही वापरणार आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. मी येथे घरगुती सांबर मसाला वापरला आहे. तुम्ही विकतचाही वापरू शकता किंवा तुमच्याकडे जो असेल तो वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये मॅश केलेल्या भाज्या टाकणार आहोत. मी भाज्या मॅश करून चाळणीने ते चाळून घेतल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता सांबर 5 ते 7 मिनिटे आपण उकळून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटानंतर सांबरामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. परत एक 2 ते 3 मिनिटे हलवून आपण आता सांबरामध्ये थोडीशी चिंच घालून घेणार आहोत. तुम्ही चिंचाचे पाणीही घालू शकता. माझ्याकडे इथे घरगुती चिंच होती तर मग मी तीच घालणार आहे. तुम्ही बघू शकता मी चिंच घातली आहे सांबरामध्ये. सांबर थोडेसे उकळल्यानंतर मी ती चिंच काढून घेणार आहे. एक 10 ते 15 मिनिटे आपण सांबराला छान उकळी काढून घेणार आहोत. उकळी काढून घेतल्यानंतर वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपले सांबर इथे आता तयार झाले आहे.
तुम्ही हे भातासोबत किंवा इडलीसोबतही खाऊ शकता, पण मी हे भातासोबत खाण्यासाठी बनवले आहे, कारण घरात सगळ्यांनाच भातासोबत सांबरच आवडते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे. Thank you for watching my video.